रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी पदभार स्वीकारल्यानंतर एंट्रीच एवढी जबरदस्त केली आहे की या देशातले कर्जदार त्यांचे आभार मानणार आहेत. कारण गेल्या पाच वर्षांपासून ना कसल्या ईएमआयवर सवलत मिळाली आहे ना कसल्या कर्जावर. पण आरबीआयच्या पतधोरण समितीने पंचवीस बेसिस पॉईंट्सची रेपो रेटमध्ये कपात करून कर्जाचे हप्ते स्वस्त होण्याचा मार्ग तर तयार केला आहेच, शिवाय या देशातल्या निर्मिती क्षेत्रातला हा एक बूस्टर डोस असेल ज्याने हाताला काम मिळेल, बाजारपेठेत पैसा वाढेल आणि हप्तेही कमी होतील. आरबीआयचा हा एक निर्णय देशातला रोजगार, महागाई, कर्जाचे हप्ते, आपल्या बँक अकाउंटमध्ये असलेली रक्कम या सगळ्या गोष्टींवर कसा परिणाम करणारा असतो त्याची ए टू झेड माहिती अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. आरबीआयचे इकॉनॉमिक्स समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलही सबस्क्राईब करा. आपण जसं बँकांकडून कर्ज घेतो आणि त्यावर आठ ते दहा टक्के व्याजदराने कर्ज फेडतो, तसंच बँकाही आपल्याला देण्यासाठी काही कर्ज घेतात. बँका आरबीआयकडून जे कर्ज घेतात आणि त्यावर जे व्याजदर भरतात त्याला रेपो रेट म्हणतात. रेपो रेट कमी केला की बँकांना कमी दरात कर्ज मिळतं आणि हाच पैसा बँका आपल्या ग्राहकांनाही कमी दरात देतात. आता बँकांना आरबीआयकडून सहा पूर्णांक पंचवीस टक्के दराने कर्ज मिळेल. आतापर्यंत साडेसहा टक्के दराने हे कर्ज मिळत होतं. या पंचवीस बेसिस पॉईंटचा फायदा बँका पुढे आपल्या ग्राहकांनाही पास करतील, जेणेकरून कर्जाचे हप्ते कमी होतील. शंभर बेसिस पॉईंट्स म्हणजे एक टक्का असतो. आरबीआयने पंचवीस बेसिस पॉईंट्सने रेपो रेट कमी केलाय. आरबीआयकडून कर्ज घेण्यासाठी राष्ट्रीयकृत बँका, बिगर वित्तीय संस्था या सगळ्याच पात्र असतात. आरबीआयकडून जर बँका सव्वा सहा टक्के दराने कर्ज घेत असतील आणि ते आपल्याला आठ टक्क्याने देत असतील तर मधला जो फरक आहे तो बँकांचा नफा असतो. आरबीआयने रेपो रेट कमी करणं याचा अर्थ फक्त कर्जाचे हप्ते स्वस्त होण्यापर्यंतच नसतो. पतधोरणात repo rate, reserve ratio, S L R हे अत्यंत महत्त्वाचे शस्त्र आहेत, ज्याचा वापर आरबीआयकडून महागाई कमी करण्यासाठी आणि वाढवण्यासाठीही केला जातो. मागणी आणि पुरवठा या दोन गोष्टींचा समतोल केंद्र सरकार आणि आरबीआयला राखावा लागतो. उदाहरणार्थ, बाजारात खरेदीसाठी तुम्ही गेलात पण पूर्ण मार्केटमध्ये एकाच व्यापाऱ्याकडे फक्त एकच किलो कांदे उपलब्ध आहेत आणि पैसे मात्र सगळ्यांकडेच आहेत. हा व्यापारी दहा रुपये किलोचा कांदा पन्नास रुपयांनी विकू शकतो, कारण पैसा भरपूर आहे आणि मालाचा पुरवठा नाही आहे. ही समस्या सोडवण्यासाठी केंद्र सरकार मोठ्या प्रमाणात कांदा आयात करून पुरवठा वाढवू शकते, पण जास्त आयात ही सुद्धा अर्थव्यवस्थेसाठी धोकादायक असते. आयातीसाठी परकीय चलन खर्च करावं लागतं आणि आपल्या तिजोरीतलं परकीय चलन जर कमी झालं तर रुपयाची पत कमी होऊन जाते. मग मागणी आणि पुरवठा यांचा समतोल साधण्यासाठी आरबीआयची एंट्री होते. महागाईच्या विरोधात लढायचं असेल तर आरबीआय बाजारातला पैसा कमी करून टाकते, ज्याला dear money policy किंवा tight money policy असंही म्हणतात.
आरबीआयकडून बँकांचा कॅश रिझर्व्ह रेशो म्हणजे सी आर आर आणि S L R repo rate वाढवला जातो, ज्यामुळे ग्राहकांचे कर्जाचे हप्ते वाढतात. परिणामी ग्राहक सेव्हिंग करायला लागतात. सी आर आर हा साधारण चार ते साडेचार टक्क्यांच्या आसपास असतो. ही आरबीआयकडे ठेवलेली एक रक्कम असते ज्यावर बँकेला कोणतेही रिटर्न्स मिळत नाहीत. हा दर वाढवला तर बँकांकडची रक्कम आपोआप कमी होते आणि ग्राहकांना कर्ज देण्याचं प्रमाणही कमी होतं. तसंच एस एल आर म्हणजे स्टॅच्युटरी लिक्विडिटी रेशो हा सध्या अठरा टक्के आहे, जो चाळीस टक्क्यांपर्यंत वाढवण्याचा अधिकार आरबीआयला आहे. एस एल आर ही एक ठेव आहे जी बँकांना आरबीआयकडे ठेवावी लागते. भविष्यातील संकटांना तोंड देण्यासाठी हा निधी असतो. गेल्या पाच वर्षांपासून महागाई दर आटोक्यात आणण्यासाठी शक्तिकांत दास, जे याआधीचे गव्हर्नर होते, त्यांनी सलग पाच वर्ष रेपो रेटमध्ये कोणताही बदल केला नाही. याचा सकारात्मक परिणाम असा दिसून आला की महागाई दर नियंत्रणात आला. पण महागाई एका ठराविक दरापेक्षा कमी होणंही तेवढंच धोक्याचं असतं. उदाहरणार्थ, तुम्हाला एक हिरो होंडाची दुचाकी खरेदी करायची आहे, पण tight money policy असल्यामुळे डाऊन पेमेंट जे आधी वीस टक्के भरावं लागायचं ते आता चाळीस टक्के भरावं लागतंय. दहा टक्के दराने मिळणार कर्ज पंधरा टक्के दराने मिळतंय. तर अशा वेळी अर्थातच तुम्ही थोडे दिवस थांबण्याचा निर्णय घ्याल, पण यामुळे त्या कंपनीवर सुद्धा परिणाम होईल. एका महिन्यात जिथे शंभर दुचाकी विकल्या जायच्या तिथे फक्त दहा दुचाकी विकल्या जातील. परिणामी कंपनीला दुचाकींची निर्मिती कमी करावी लागेल. ही निर्मिती कमी करायची म्हणजे कारखान्यात काम करणारं लेबर कमी करावं लागेल. शोरूममध्ये जे दहा कर्मचारी लागायचे तिथे फक्त तीनच कर्मचाऱ्यांची गरज लागेल. असं करून बेरोजगारी वाढायला सुरुवात होईल. त्यामुळे महागाई एका ठराविक दरापेक्षा कमी होऊ नये यासाठीही आरबीआय काळजी घेत असते. डिफ्लेशनच्या वेळी जे पतधोरण अवलंबलं जातं त्याला cheap money policy असं म्हणतात. आता रेपो रेट कमी करण्याचा जो निर्णय आहे त्याला चीप मनी पॉलिसीचाच एक भागही आपण म्हणू शकतो. बँकांकडून आता कर्जाचे दर कमी केले जातील. जिथे दहा टक्के दराने कर्ज मिळत होतं ते आता पंचवीस बेसिस पॉईंट्सने कमी होईल आणि जे ग्राहक कर्जाचे दर कमी होण्याची वाट पाहत होते त्यांची प्रतीक्षा पूर्ण होईल. ते आता गाड्या खरेदी करतील, घर घेतील. गाड्या खरेदी करण्याचं प्रमाण वाढलं म्हणजे निर्मितीही वाढेल आणि कंपन्यांना जास्त लेबरची गरज पडेल. घरांची विक्री वाढली म्हणजे त्या क्षेत्रातही जास्त लेबर लागेल. अशा पद्धतीने चीप मनी पॉलिसीमुळे हाताला काम मिळण्याच्या संधीही वाढतात. एक फेब्रुवारीला जो अर्थसंकल्प सादर करण्यात आला त्यात करदात्यांना मोठ्या प्रमाणात सवलत देण्यात आली आहे. तुमचं वर्षाचं उत्पन्न बारा लाखांपर्यंत असेल तरीही कोणताही कर लागणार नाहीये. या निर्णयाचा परिणाम म्हणून अर्थातच लोक आता सेव्हिंग वाढवण्याऐवजी घर घेतील, खरेदी करतील आणि बाजारपेठांमधली गर्दीही वाढेल. करदात्यांसाठी घेतलेल्या निर्णयानंतर आरबीआयचा निर्णय सुद्धा अपेक्षित होता आणि त्यानुसार संजय मल्होत्रा यांच्या समितीने रेपो रेटचा निर्णय घेतला. आरबीआयच्या निर्णयाबद्दल तुमचं मतही कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा.